सेलू शहरातील पाथरी रस्त्यावर असलेल्या हॉटेल गुरुकृपा येथे दारूची बॉटल फेकून का मारली याची विचारणा करण्यासाठी गेलेल्या तरुणास शिवीगाळ करत बेदम मारहाण केल्याची घटना शनिवार एक जून रोजी रात्री आठच्या सुमारास घडली. या प्रकरणी पोलिसात तक्रार दाखल करण्यात आल्यानंतर रविवार दोन जून रोजी मध्यरात्रीनंतर तीन वाजता हॉटेल गुरुकृपाच्या मालकासह इतर दहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील पाथरी रस्त्यावर हॉटेल गुरुकृपा शेजारी असलेल्या वाटिका हॉटेलमध्ये जेवणासाठी बसलेल्या धीरज दत्तराव रोडगे व एकतीस वर्ष, राहणार रवळगाव, तालुका सेलू हे आपल्या सहकाऱ्यासह बसले होते. यावेळी शेजारी असलेल्या शुद्ध शाकाहारी गुरुकृपा हॉटेलच्या मधून कोणीतरी दारूची बॉटल फेकून मारली. उभयतांना बाटली लागल्यामुळे याची चौकशी करण्यासाठी गेलेल्या धीरज रोडगे व सहकारी यास सीसीटीव्ही फुटेज दाखविल्यानंतर हॉटेल गुरुकृपा बाहेर येताच मुकेश बगानी याने अश्लील भाषेत शिवीगाळ करत फिर्यादी व साक्षीदारास हातातील लोखंडी रॉडने कपाळावर मारून जखमी केले. तर बाबासाहेब लोखंडे याने हातातील कवचा डोक्यात मारला व ही भांडणे सोडवणाऱ्या साक्षीदारास अमन बगानी याने हातातील लांचा मारून जखमी केले. तर रेवा बगानी यांनी हातातील मोठ्या बांबूने पाठीत मारून दुखापत केली. यावेळी रेवा बगानी यांनी बोलविलेल्या अनोळखी आठ ते दहा जणांनी थापडबुक्यांनी मारहाण केली. या गोंधळात धीरज रोडगे व त्याचा साक्षीदार पळत असताना पाठीमागून विटा फेकून मारल्याप्रकरणी धीरज दत्तराव रोडगे वय एकतीस वर्ष, राहणार रवळगाव, तालुका सेलू यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे नऊ ऑब्लिक दोन हजार चोवीस, कलम तीनशे चोवीस, तीनशे छत्तीस, दोनशे चौऱ्याण्णव, तीनशे तेवीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे चार भादवी सह कलम एकशे पस्तीस अन्वये आरोपी बाबासाहेब लोखंडे, रेवा बगानी, मुकेश बगानी, अमन बगानी सह इतर आठ ते दहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर कवाळे हे पुढील तपास करत आहेत. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी हॉटेल गुरुकृपा येथे चौकशीसाठी जाऊन त्यांचा सीसीटीव्ही घटनेचे फुटेज जाणून घेण्यासाठी ताब्यात घेतल्याचे सांगण्यात आले.